नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आमच्याकडे वास्तुशांतीनिमित्त आलेले पाहुणे होते, तर आम्ही सर्वजण शॉपिंगला गेलेलो आहे. सेलममध्ये POTHYS म्हणून मोठं दुकान आहे, तर तिथं आमचा ग्रुप शॉपिंगला आलेला आहे बघा. आणि माझं चाललेलं आहे व्हिडिओ बनवायचं. तर आज आमच्या श्रेया आणि आशू दोघीजण व्हिडिओमध्ये खूप छान बोलत आहेत बघा. मला न माहिती होता दोन्ही बोलले.
माझं एक कर माझं एक. हाय, तर आम्ही आज मॉलला आलेलो आहोत, POTHYS मॉलला.
तर आम्ही आता लिफ्टवरनं जाणार आहे त्या पायऱ्यावरनं लाईटीच्या पण.
इथे बघा शॉपिंग सुरू आहे. आम्हाला इथे नुसत्या साड्याच आहेत, त्यामुळे आम्हाला काही घेऊच वाटे नाही.
तर इथं बघा साड्या आहेत, त्या नुसतं साड्या आहेत. आम्हाला काय काय जायची आम्हाला.
आम्ही वर गेल्यावर घेणार आहे काय पाहिजे ते.
तर बघा इथं सगळ्या चमकत्या त्या लाईट साड्या. तर बघा किती सुंदर सुंदर दिसत आहे.
इथे साड्याच आहेत सगळ्या.
तुम्ही लाईक सबस्क्राईब, कोणी नवीन असला तर कमेंट करून सांगा नक्की पाहिजे.
सांगा, हे बघा किती साड्या चमकतात. आम्हाला साड्या नकोच आहेत.
पण आम्हाला साड्या नकोच आहे.
आता इथे क्लिपा ते आहेत, पण आम्ही परत घेणार आहे.
परत ना आम्ही वर गेल्यावर घेणार आहे, कारण की आम्हाला इथं काय सगळं बायकांचंच आहे, आम्हाला काही इथं आवडलं नाही.
हां, इथे बघा छान छान बाहुली आहेत. इथे बघा बाहुली आहेत छान छान. हे खाली दाखव,
तर बघा इथं वर बी किचन आहे, इथं एक घड्याळ आहे.
खाली दाखव, खाली दाखव.
तर बघा किती छान छान बावले आहेत.
हे बघा किती क्यूट क्यूट बाहुली आहेत, पण आम्ही वर गेलो घेणार आहे.
मी वर गेल्यावर घेणार आहे. तर बघा इथं या बाईनं तर सर आहे.
बघा इथं बायकांची शॉपिंग सुरू आहे. आम्हाला इथे आम्हाला घ्यायलाच आवडत नाही साडी, आम्हाला कंटाळा येतो, पण आता उभं राहायला लागते परत.
तर बघा इथं ब्लाऊज आहेत, लय भारी ब्लाऊज आहे डिझाईनवाला. तर बघा किती भारी आहे, बघा किती आहे ते आहे.
छान छान आहेत बघा बायकांची शॉपिंग दाखव. इथे बघा बायका साड्या घ्यायला लागलेत.
तर शॉप आहे, शॉप आहे.
हे बघा साड्या,
हा, ती बॉर्डर इथे छान वाटते, नवीन आलेली दिसते.
या साड्या आहेत त्या.
तर बघा आमच्या इकडं बघायला चाललेलं आहे, तोपर्यंत दोघींनी खूप छान बोलले ते व्हिडिओमध्ये. मी पण नंतर घरी आल्यानंतर बघितलं. तर बघा इथं घागरा पण खूप छान आहे, मला पण आवडलेला आहे आणि वर्क केलेला आहे. तर हे आहे टाउनातील दुकानातील. तर इथं सगळं ड्रेसेस आहेत बघा पूर्ण. तर आमच्या दोन्ही आत्ती आमच्यासोबत आलेल्या आहेत शॉपिंगला. तर बघा भरपूर सारे इथं ड्रेस आहेत आणि छान आहेत. तर आमच्या ताईंच्या मुलींना ड्रेस घ्यायचं होतं म्हणून आम्ही इथं आलेलो आहे बघा. आणि आमच्यासोबत आमच्या दोन आत्ती आहेत, तर त्यांना पण आम्ही भरपूर फिरवत आहे बघा. का तर आमच्या आत्तींना, मावस आत्तींना भाषा येते, त्यामुळे त्यांना घेऊन आलेलं आहे. त्यानंतर आम्ही बघा आईस्क्रीम खाल्लेलं आहे आम्ही. का तर सगळा ग्रुप एकत्र असल्यामुळे भारी वाटतं आणि हे दिवस परत न येत नाहीत, म्हणून आम्ही आईस्क्रीम खायला गेलेलो आहे आणि एन्जॉय केलेला आहे. त्यानंतर हे पोतीजमधलेच आहे बघा. आम्ही कालच्या व्हिडिओ म्हणजे टाउनातील थोडा आणि टा पोतीजमधला असा थोडा थोडा मिक्स करून व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आमच्या ह्या दोघींना ह्या दोघींना ह्या लाईटीच्या ऑटोमॅटिक पायऱ्यावरती बसायचं होतं, उभं राहायचं होतं. तर दोघी एन्जॉय करत आहेत बघा. सर्वजण लिफ्टमधून खाली घेते.
आमच्या अगोदर लिफ्टमधून खाली पोचले, तर आम्ही खालीच येत आहे बघा. तर त्यांच्या दोघींच्या सोबत आम्ही पण एन्जॉय केलेला आहे बघा. तर बघा, आमचा ग्रुप पोतीसला गेलेला आहे आणि खरंच खूप भारी वाटलं. सर्वजण एकत्र फिरल्यानंतर चांगलं वाटतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.